रायगड जिल्ह्यातील नागोठाणे या ठिकाणी रायगड जिल्हा परिषद नागोठाणे गटाचे उमेदवार सुमित काते आणि पंचायत समितीचे उमेदवार अंजली दुर्गावले आणि अरुण हंबीर यांच्या प्रचारासाठी भव्य सभा नागोठाणे ह्या ठिकाणी आयोजित केलेली होती यावेळी आगामी निवडणुकीतील ही विजयाची नांदी असल्याचा ठाम विश्वास मंत्री भरत गोगावले यांनी व्यक्त केला आहे या सभेत प्रचंड जनसमर्थन दिसून आल्याचं आमदार आमचे सर्व उमेदवार निश्चितपणे विजयी होतील असा दावा त्यांनी केला रायगड जिल्ह्यातील शिंदे शिवसेनेनं आता रायगड आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी जोरदार मोर्चे बांधणी केली रायगड जिल्हा परिषदेवरती निर्विवाद भगवा फडकवण्याचा शिवसेनेनं निर्धार केलाय नागोठाण्यामध्ये शिंदे शिवसेनेला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना काँग्रेस आरपीआय राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची मजबूत साथ मिळाली आहे सुमित काते यांना बहुमतानं निवडून आणण्यासाठी पाच राजकीय पक्ष एकत्र आले असल्यानं विरोधकांना धडकी भरली आहे या भक्कम आणि अभेद एकजुटीनं आणि अन्य उमेदवारांच्या विजयाचा मार्ग सुकर चित्र निर्माण मंत्री भरत गोगावले बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर आणि काँग्रेस आरपीआय राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या प्रमुख नेते मंडळी पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत नागोठाणे या ठिकाणी भव्य सभा पार पडली यावेळी परिवर्तन विकास आघाडीतील नेत्यांनी जोशपूर्ण आणि विकासाचे जन मांडणारी भाषण केली यावेळी पत्रकारांसोबत बोलताना मंत्री गोगावले यांनी भाजप शिवसेनेची युती होऊ शकली नाही यावरती प्रतिक्रिया देताना म्हटलं की त्यांची खरी इच्छा आमच्याकडे येण्याची नव्हतीच त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसकडे जायचं होतं त्यामुळेच कदाचित त्यांनी आमच्याशी युती केली नसावी सर ता, सर काय सांगाल या ठिकाणी पाच पक्ष एकत्र आलेले आहेत सुमित कातींच्या विजयासाठी कशा पद्धतीने विजयाची खात्री आहे सर आज आपण ही सभा पाहताय की नागोठ्यामध्ये एवढी मोठी सभा होणं हे विजयाची नांदी आहे आणि निश्चितच आमचा सुमित आणि दुसऱ्या माझ्या दोन महिला भगिनी या तिघांनाही निवडून आणण्यासाठी आज ही सगळी मंडी कटिबद्ध आहेत आमचे तालुका प्रमुख आलेले आहेत आम्ही सगळे लोक सुमितच्या आणि आमच्या दोन भगिनींच्या पाठीमध्ये ठाम उभे आहोत आणि त्यांना विजयी करू सर किशोर जैन म्हणाले की हे आव्हान नाही सहज सोपी निवडणूक आहे आणि जिल्ह्यात सर्वाधिक मताधिक्य घेऊन बी निवडून ये हा ठीक आहे प्रत्येक उमेदवार आपापल्यापणे सांगतो परंतु आजच्या सभेच्या अनुषंगाने जरा फोटो त्यांना पाठवा आणि मग सहज आहे सोपी आहे हे त्यांना कळत भाजप युती तयार मात्र आपण युती ना असं काही नाही आहे त्यांची विचार नव्हती त्यांना एनसीपीकडे जायचं होतं त्याच्यामुळे कदाचित त्यांनी आमच्याकडे केली नसाल काही हरकत नाहीये आमच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजप फटका बसला त्यावेळेस शक्यता आहे का आम्हाला नाही फटका बसेल आता फटका त्यांना बसल सर अजितराथ पवार यांचं जे उपमुख्यमंत्री पद आहे त्यांचा पत्रा देण्यासाठी घाई झाली असं म्हणतात ना ठीक आहे तर ते त्यांचा पर्सनल मामला असेल का काही कारण का घाई झाली किंवा काय नाही आम्ही नंतर संख्याबळ पाहिजे तेवढे जिंकतो गावकरी प्रवेश केलेला आहे आपल्यासोबत असताना गावाचा विकास झाला असा आरोप करत सगळा विकास आम्ही केलेला आहे काही वैयक्तिक त्यांची कारण असू शकतात पण हरकत नाही आहे आमचे पण प्रवेश चालू आहेत आणि तुम्हाला नऊ तारखेला दिसा सर विकास भगवाला देखील आता निवडणूक सर आहे त्याकडे आपण कसं पाहतो याकडे विजयाच्या दृष्टिकोनातून पाहतो आम्ही आणि सगळ्या क्षेत्र विजय करतो